पुण्यात तुम्हाला पुस्तक खरेदी करायची असतील तर एकच जागा सगळ्यांना आठवते, आप्पा बळवंत चौक म्हणजेच ABC चौक. पुस्तकप्रेमींचं हे एक पवित्र स्थान, जिथं ज्ञानाचं खरंखुरं देणं मिळतं. बुधवार पेठ आणि शनिवार पेठ यांच्यामध्ये असलेला हा चौक म्हणजे पुण्याचं ओपन स्ट्रीट लायब्ररी. इथे शाळेपासून स्पर्धा परीक्षेपर्यंत, विज्ञानापासून अध्यात्मापर्यंत सगळ्या विषयांची पुस्तकं मिळतात. 1950पासून इथं पुस्तकांची दुकानं सुरू झाली. जुनी वापरलेली पुस्तकं कमी किमतीत इथं सहज मिळतात. काही दुकानं तर जुन्या नोटा, पोस्टकार्ड, मासिकही विकतात. या चौकाचं नाव आप्पा बळवंत मेहेंदळे या मराठी सेनापतीवरून पडले आहे. असं म्हणतात की त्यांनी स्वराज्यरक्षक माधवराव पेशव्यांना वाचवलं आणि त्या कामगिरीमुळे या ठिकाणाला नाव दिलं गेलं. आज ABC चौक फक्त पुस्तकांचा बाजार नाही, तर ज्ञानाचा उत्सव आहे. पुस्तकांचा सुगंध, चहलपहल आणि प्रामाणिक दुकानदार सगळं काही आपल्याला इथं भेटतं. परीक्षा तयारी असो, कॉलेज असाइनमेंट असो किंवा वाचनाची आवड, ABC चौक प्रत्येकासाठी काहीतरी खास ठेवून आहे. तुम्ही अजून इथे गेला नसाल तर एकदा नक्की भेट द्या, कारण पुस्तक घेणं ही केवळ खरेदी नसते, ती एक अनुभूती असते. आप्पा बळवंत चौक, पुस्तकांचं पुण्यनगरीतील स्वर्ग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.